डॉक्टर संपदा मुंडे यांच्या आत्महत्येच्या प्रकरणामध्ये त्यांचं चारित्र्य हनन कसं होईल यासाठी महिला आयोगाच्या अध्यक्षापासून सत्ताधारी सगळीच मंडळी ही चुकीच्या पद्धतीनं मांडणी करतायत. म्हणजे एका उच्च शिक्षित डॉक्टर महिलेने प्रशासनाकडून होणारा जाच, केलेलं दुर्लक्ष, पोलीस अधिकाऱ्यांकडून होणारा छळ, दबाव, खोटे रिपोर्ट्स मिळण्यासाठी किंवा घेण्यासाठी तिला ज्या पद्धतीचं टॉर्चर केलं जातं, हे सगळं प्रकरण बाजूला ठेवलं. ज्या फलटणच्या या वैद्यकीय अधिकाऱ्यांनी डॉक्टर मुंडेंनी त्यांच्या आरोग्य विभागाच्या वरिष्ठांकडे तक्रारी केली, त्या सगळ्या वरिष्ठ अधिकाऱ्यांना कोणीही बोलत नाही, पाठीशी घालत नाही. पोलीस अधिकाऱ्यांकडे त्या डॉक्टर संपदाने तक्रारी केल्या, त्या वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांना खरं तर या चौकशीच्या फेऱ्यात घेतलं पाहिजे. खरं तर डॉक्टर संपदा मुंडेंची आत्महत्या ही या प्रशासनाच्या निष्क्रिय कारभारामुळे झालेली हत्या आहे असं म्हणावं लागेल. आणि महिला आयोगाच्या अध्यक्षा ह्या तपास अधिकारी असल्यासारखं जर चुकीच्या पद्धतीनं रूपाली चाकणकर मीडिया समोर येऊन त्या भूमिका मांडत असतील तर बघा, लक्षात घ्या, ज्या प्रशांत बनकरला वाचवण्यासाठी कदाचित चाकणकर प्रयत्न करत असतील, कारण त्या प्रशांतच्या बहिणीची जी भूमिका आहे तीच चाकणकरनी मांडणं हे म्हणजे शुद्ध खोटारडेपणा आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट, महिला आयोगाचं लक्ष आहे महिला पीडित महिलेच्या बाजूनं त्या ठिकाणी लक्ष घालणं. तुम्ही आरोपीच्या बाजूनं जर बोलत असाल, महाराष्ट्राला लक्षात आलंय महिला आयोग काय काम करतंय. आणि एक पक्षाची पदाधिकारी महिला जर महिला आयोगावर बसली तर ती निपक्षपातीपणे काम करत नाही, तर ती जातीच्या एखाद्या व्यक्तीला किंवा पक्षाच्या नेत्यांना किंवा महायुतीच्या नेत्यांना असं काही वाचवतायत का, इतरांवर अन्याय होतो ह्या काहीच करत नाहीत, असं प्रथम दर्शनी एक संभाजी ब्रिगेडचा कार्यकर्ता म्हणून मला वाटतं. निष्पाप उच्चशिक्षित डॉक्टर महिलेला न्याय मिळाला पाहिजे, पण त्याचं घाणेरडं राजकारण कुणी करून त्या डॉक्टर संपदाचं जर कुणी चारित्र्य हनन करत असेल, जो काही CDR असेल, तपास असेल, पोलीस करतील, परंतु कुणावरही विश्वास आमचा नाही. खरं तर माननीय उच्च न्यायालयाच्या एका न्यायमूर्तींच्या अध्यक्षतेखाली जर हा सगळा तपास झाला तर मला असं वाटतं खरं समोर येईल. मग तो गोपाळ बदने असेल PSI आरोपी किंवा तो प्रशांत बनकर असेल, या सगळ्यांना कठोरातलं कठोर शासन झालं पाहिजे आणि गंभीर स्वरूपाचे यांच्यावर गुन्हे दाखल करून सेवेतून यांना बडतर्फ केलं पाहिजे. ही संभाजी ब्रिगेडची कालही मागणी होती, आजही आहे आणि उद्या सुद्धा राहील. परंतु खोटारडेपणा करून जर चारित्र्य हनन आयोगाचे अध्यक्ष करत असतील तर राज्यकर्त्यांना हात जोडून विनंती आहे, जरा स्टेटमेंट तपासा आणि सरकारमधले खुर्चीवर प्रशासनातली माणसं बसलेले असं बोलत असेल तर महाराष्ट्र हे गप्प बसून सहन करतोय, हे फक्त लक्षात घ्या. बाकी जनता सुज्ञ.